नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर महाविद्यालयाची डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे स्मृती व्याख्यानमाला 18 व 19 जानेवारी 2025ला. जयसिंगपूर महाविद्यालयाचे प्राचार्यपदावर व अनेकांत एज्युकेशन सोसायटीच्या गव्हर्निंग काउन्सिलवर दीर्घकाळ काम केलेले प्रख्यात साहित्यिक, संत साहित्याचे गाढे अभ्यासक स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गतवर्षी चालू झालेली व्याख्यानमाला यावर्षी 18 व 19 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता जयसिंगपूर महाविद्यालयात होईल, अशी माहिती स्थानिक समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष अडदंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 19 जानेवारी हा प्राचार्य डॉक्टर अक्कोळेंचा स्मृतिदिन आहे. यावर्षी प्रख्यात शोधपत्रकार निरंजन टकले हे मूल्यविहीन राजकारण आणि लोकशाही पुढचे धोके या विषयावर, तर उच्च न्यायालयातील वकील व नागरी हक्क आणि संविधान विश्लेषक ॲडव्होकेट असीम सरोदे हे न्यायव्यवस्थेची पडझड, लोकशाहीकरण व संविधान या विषयावर व्याख्यान देणार आहेत, असे व्याख्याता निवड समितीचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी सांगितलं. प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांनी जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, इचलकरंजी व सांगली परिसरातील जाणकार जिज्ञासू श्रोत्यांनी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या व्याख्यानाचा पुरेपूर लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. ही व्याख्यानमाला दरवर्षी याच पद्धतीने नामवंत वक्त्यांना आणून निरंतर चालू राहील, असं स्थानिक समिती सचिव डॉक्टर महावीर अक्कोळे यांनी अक्कोळे कुटुंबियांच्या वतीनं सांगितलं. ॲडव्होकेट आदिनाथ नरदे, प्राध्यापक आप्पासाहेब बगाटे, श्री बाळासाहेब इंगळे आदी स्थानिक समिती सदस्य उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.